नमस्कार शेतकरी बांधवांनो, सुधारित पीक विमा योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. खरीप हंगाम 2025साठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. GR सुद्धा जाहीर झालेला आहे. तुम्ही अजून पीक विमा भरला नाही का? काळजी करू नका, शासनाने तुमच्यासाठी मुदत वाढवली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन तारीख, कोण पात्र आहे, अर्ज कुठे करायचा आणि अजून काय काळजी घ्यावी लागेल. GR दिनांक 8 ऑगस्ट 2025, शासन निर्णय क्रमांक 2025. ज्यांनी अजून अर्ज भरलेला नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे सुधारित पीक विमा योजना खरीप हंगाम 2025साठी अर्ज भरण्याची मुदत वाढविण्यात आलेली आहे. बिगर कर्जदार शेतकरी ज्यांच्यावर बँकेचे कोणतेही शेती कर्ज नाही त्यांच्यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 14 ऑगस्ट 2025 ही आहे. कर्जदार शेतकरी ज्यांच्यावर बँकेचे कर्ज आहे त्यांच्यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 ऑगस्ट 2025 ही आहे. यामुळे अजूनही वेळ आहे, मात्र ही शेवटची मुदत समजावी. www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर अर्ज करायचा आहे. अर्ज करताना पुढील कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, पीक पेरणीची माहिती आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. महत्त्वाच्या सूचना GRमधून. अर्ज फक्त भरून चालत नाही, विमा रक्कमसुद्धा भरणे आवश्यक आहे. चुकीची माहिती देणे किंवा अपूर्ण कागदपत्रे दिल्यास विमा नाकारला जाऊ शकतो. योजना अंतिम मुदतीपूर्वी पूर्ण करा, अन्यथा पुढे नुकसान सहन करावे लागेल. विमा कंपन्यांनी वेळेत सेवा देणे गरजेचे आहे. याबाबत शासनाने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. तसेच कोणी अर्ज करताना अडथळा आणला, गैरमार्गाने पैसे मागितले तर तक्रार करू शकता. या GRची सॉफ्ट कॉपी व अधिक माहिती मिळवण्यासाठी शेतकरी www.maharashtra.government.in या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता. शेतकरी बांधवांनो, हवामानाचे बदल, अतिवृष्टी, गारपीट हे सगळं आपल्या हातात नाही, पण आपण वेळेत विमा भरून आपल्या मेहनतीचं संरक्षण नक्कीच करू शकतो. आजच अर्ज भरा, शेवटच्या तारखा लक्षात ठेवा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशीच महत्त्वाची माहिती वेळेवर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.